नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक तीन एप्रिलच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, ढेकोळी जंगलात शिकारीचा सापळा उधळला, वन विभागाची कारवाई, दोन घटनांमध्ये तिघांवर गुन्हे दाखल, सापळे, शस्त्र, मोबाईल जप्त, एक दिवसाची वन कोठडी. तिलारी घाटात गेल्या आठ महिन्यांपासून बंद असलेली बस सेवा अखेर सुरू. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पाठपुराव्याला यश. प्रवासी, विद्यार्थी आणि मोपा विमानतळासाठी मोठा दिलासा. संकेश्वर मार्गावरील अपघात क्षेत्रामध्ये स्पीड ब्रेकरची गरज, अन्याय निवारण समितीचे आजरा पोलीस ठाण्यास निवेदन. महामार्ग प्रशासनाकडून स्पीड ब्रेकरसाठी मंजुरी. चंदगड बार असोसिएशनवर महिलांची बाजी, अध्यक्षपदी ॲडव्होकेट छाया पाटील, उपाध्यक्ष भारती कांबळे, सचिव लीना देशपांडे. बार असोसिएशनवर प्रथमच सर्व पदांवर महिलांची निवड. शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी संघटनांची भूमिका अत्यंत महत्त्वाची, प्राध्यापक शिवाजीराव होडगे. गडहिंग्लज तालुका कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेतर्फे गौरव समारंभ. पुरस्कार प्राप्त व निवड झालेल्या शिक्षकांचा सन्मान. व्यक्तिमत्व विकासासाठी वाचन, अभ्यास व व्यवहारज्ञान आवश्यक, र भा माडगुळकर महाविद्यालयाच्या हिंदी विभागाचा शुभेच्छा कार्यक्रम. शिक्षकांचे मार्गदर्शन, विद्यार्थ्यांचे मनोगत, प्रेरणादायी वातावरण.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.